सो माझं असं म्हणणं आहे की हे बघ, तू ऑलरेडी शेड्यूल तुझं टाईट केलं, पण प्लीज त्या बाळाला सहा महिने तरी नको शूटला घेऊन जा. ॲटलिस्ट सहा महिने. लोक नाही ग एवढ्या लांब सावंतवाडीला वगैरे दोन महिन्यांनी वगैरे कोण घेऊन जातं?
का का जर डॉक्टर म्हणालेत आपल्याला की गो अहेड, तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप करू शकता, तर मग का नाही द्यायचं? सायन्स एवढं ग- ब- पुढे गेलेलं आहे.
अगं हो ग, पण डो- अगं तू बाळात पण झालंय.
मग काही नाही. रस्त्यावरची मुलं काय करतात, जी स्ट- ह्याच्या खाली आहेत, न- हे हे आपले चोचलेत, ते जे न- सिग्नलच्या खाली असतात, त्यांची लहान बाळं असतात, ते कोणत्या अवस्थेत तिकडे असतात, त्यांना काय मिळत असतं माहिती नसतं, त्यांना डॉक्टरांचे डोस पण मिळत नसतात, काही मिळत नसतात, तरी ती मुलं सर्वाईव्ह करतात अँड ते फाईट.
ॲक्च्युली
मग आपले लाड का? आपल्याकडे जर चार गोष्टी आहेत तर आपण त्या गोष्टी द्यायच्याच त्यांना, पण त्यांना टफ पण बनवणं आपलं आपल्या हातात आहे ना. जर घरातच च च च च करून ठेवलं तर मग बाहेर गेल्यावर एक शिंका आली आणि पावसाळा बदलला आणि उन्हाळा आला की झालं आजारी. मग असं नाही, आज आपल्याकडे त्या सगळ्या सुखसोयी आहेत, तर आपण त्यांना त्या द्यायच्या, त्यांचे लाडही तेवढेच करायचे, त्यांना जपायचंही तेवढंच. नो डाऊट की अं, हे करायचं आहे, ते त्यांच्या त्यांच्या नशिबाने आपल्या घरात जन्माला आलेले आहेत आणि अशा अ, घरामध्ये आलेले आहे की त्यांना त्या सगळ्या गोष्टी, त्या पूरक गोष्टी, त्या पोषक गोष्टी त्यांना त्यांच्या नशिबाने त्या मिळणार आहेत. त्या ह्याच्यात
पण त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी तुम्हाला गोळ्यांची गरज नाही लागली.
गोळ्यांची नाही पडली पाहिजे ही.
ॲक्च्युली
आणि ज्या वेळेला माझं पहिलं, मला अजूनही आठवतं की पहिलं वॅक्सिन झाल्यानंतर मी डॉक्टरांकडे गेले होते आणि डॉक्टरांना मी विचारलं होतं की जर मी आत्ता माझं असं काम आहे, नाही तर मी जाणार नाही, मी तिला घेऊन घरी थांबेन आणि मी माझ्या टीमला पाठवेन, तर मी काय करू? तर डॉक्टर म्हणाले की दुसऱ्या ते त्या ते मला म्हणाले की पहिलं वॅक्सिन झालंय शर्मिष्ठा, एक मस्त इंटरनॅशनल ट्रिप बुक कर आणि ती मस्त अमेरिकेला घेऊन जातेस का तिला, सोळा तास ती फ्लाईटमध्ये थांबू शकते, इतकं त्यांच्यामध्ये इम्युनिटी आणि आहे.
हो,
ते म्हणाले की आपण ही गोष्ट करतो किंवा काय करतो. मी म्हटलं की हां यार हे पण आहे. तर ते म्हणाले आणि तुला इथेच भारतातल्या भारतात तुला महाराष्ट्र पण ओलांडायचं नाहीये, त्यातलं त्यातच करायचंय ना, म्हणजे अगदीच नाही राहिली.
आणि कोकणासारख्या सुंदर ठिकाणी जायचे
बरं सुंदर म्हणजे कोकण माझं सासर आहे अगं, कुडाळ.
आणि तिथे ऑक्स प्युअर ऑक्सिजन आणि सगळ्या गोष्टी मिळणार आहेत तिकडे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली तिकडे मिळणार. त्यामुळे आणि you won't believe की ती इथे घरात जितकी शांत नाही राहिली ना, ती तितकी कोकणात जाऊन एकदम शांत राहिली. पूर्ण मस्त एन्जॉय केलं. आमचे कुळदेव होते, कुळदेवी होत्या, सो आम्ही तिकडे जाऊन आलो, तिला तिथे घेऊन जाऊन आलो, तिला देवीच्या पायाशी ठेवून आम्ही छान पाच मिनटं शांत बसलेलो होतो, ती तिथे एन्जॉय करत होती. म्हणजे इतक्या छान पद्धतीने एन्जॉय केलं. तिचं फर्स्ट फ्लाईट होतं.
हो,
सो फर्स्ट फ्लाईट येताना आम्ही गोव्यावरनं आलो तर मला सारखी धाकधूक होती की आई शपथ जाताना ट्रेनने गेलो आणि ते पण ट्रेनचा एक्सपिरियन्स तिला ह्याच्यामध्ये.
तू ट्रेनने घेऊन गेली.
हो, म्हणजे का नाही घेऊन जायचं, का नाही करायचं, बेधडक मस्त त्या ह्याच्यामध्ये फुल झालं.
तू फ्लाईटने म्हणजे येताना फ्लाईटने आणि जाताना ट्रेन.
येताना फ्लाईट, जाताना ट्रेनने घेऊन गेलो आणि ए सी ट्रेन आहे. आज भारताने आपल्याला सोय करून दिलेली आहे, then why not?
Vande Bharat, yes.
Exactly, एवढं चांगलं चांगलं आहे.
I thought तू तुझी गाडी काढून घेऊन गेली असशील.
अठरा तासांचा प्रवास धडधड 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 करण्यापेक्षा बर्थवर झोपवलेली चांगली नाही का तिला कंपार्टमेंटमध्ये? फक्त मी एवढंच केलं की A C first class book केलं की जेणेकरून माझ्याबरोबर दोन पॅसेंजर आणि आम्ही त्या एका कंपार्टमेंटमध्ये, तेवढंच मला तो कम्फर्ट झोन होता.
ते येस, हां, तो कम्फर्ट झोन एक आहे.
पण तेवढ्या ह्याच्यामध्ये ते मी हे केलं.
हिला दुष्ट आई म्हणू, कुचकी आई म्हणू, काय म्हणू, म्हणजे एखादी असे गाडी काढून जावं.
बोल्ड आई, कशाला आईची धडधड धडधड करायचे, दूध पाजा परत धडधड धडधड होणार, त्याच्यामध्ये परत उलट्या होणार, त्याच्यातून परत ते सगळं. कोणी सांगितलंय? छान ए सी मस्त, आपण पण छान बाहेर खिडकीतून बघतोय, बाळाला खिडकीतून काहीतरी बाहेरचं दाखवतोय, छान मस्त मजा करत जायचं. गाडी बंद पडली, टायर पंक्चर झाला, काय करणार आहे तुम्ही? काही नाही. तिथे काहीतरी आपल्याला खाणं पिणं येतच राहतं ट्रेनमध्ये, ते आपण खातो पितो, मजा करतो. फ्लाईटला येतानाचा प्रॉब्लेम नव्हता. मला फक्त असं झालं की हिला कानाला दडे बसतील का, काय होईल का, थोडंसं जरा तिची मला काळजी होती. पण मॅडम ज्या ढाराढूर झोपल्या त्या डायरेक्ट दीड तासांनी उत- घरी आल्यावर डोळे उघडले, कुठे आले मी. आणि आल्यावर जी रडायला लागली की बाहेर जायचंय, तिला बाहेर जायचंय, सतत बाहेर जायचंय. मी म्हटलं बाई बरी माझ्यावरच आहे भटक भवानी.
त्यामुळे मला वाटत ना ती एक वर्षानंतर घरात, एक वर्ष काय झालं ती आत्ताच घरात थांबत नाही, तर सहा महिन्याने तू तुला ऑन लोकेशन शूटला वगैरे घेऊन फिरणार आहेस.
हो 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 नक्की नक्की. आणि मला ते आवडेल करायला. सी काय आहे, तुम्हाला फक्त बघावं लागतं की जिथे तुम्ही घेऊन जाणार आहात ते अगदी घाणीत नाहीये ना, तेवढं तर अवेअरनेस आपल्याला ठेवावाच लागतो, तो आपण ठेवतोच की हा बाबा हॉटेल बुक करताना एक चांगलं स्वच्छ व्यवस्थित असलेलं हॉटेल बुक करूया, जिथे बाकीचं सगळं सामान घेऊन जायचं, तिच्या बॅग्स, तिचं स्टरलायझर, तिचे सगळ्या दुधाच्या सगळ्या बॅग्स असू देत, तिचे सगळे डायपर्स, तिचे सगळी औषधं.
हां, ठेवा ते तो आपण स्वतः हां ठेवतोच.
बरं मी जिथे जाईन तिथे एक ओळखीचे कोणतरी निघून तिथला पिडियाट्रिशियन, सो मी सावंतवाडीचा पिडियाट्रिशियनमध्ये सुद्धा मी बोलून ठेवून दिलं होतं ओळखीने.
ओके.
सो जर काही झालं तर इमर्जन्सी फर्स्ट एडला पहिलं धावायला लागणार आहे, तर ते कोण असणार आहे, सो तेही मी करून ठेवलेलं. सर मला असं वाटलं की जर तुम्ही उत्तम मॅनेजमेंट केलं ना आणि उत्तम व्यवस्थित सगळं व्यवस्थित केलं तर तुम्ही करू शकता. एकदा चेक तर करा तुमच्या बाळाची इम्युनिटी काय आहे. प्रत्येकालाच ते करायला मिळेल असं नाही आहे, पण जर माझ्या बाळाची निघाली चांगली तर त्यांनी घेऊन फिरायला पाहिजे, जर ती नाही निघाली तर ती नाही.
नाही, ॲक्चुअली पण ते यंग म्हणजे ते आता बॉर्न झालेलं बेबी किंवा व्हॉटएव्हर दोन चार वर्षाची असली, त्यांची इम्युनिटी चांगली असते. आपण असते ना मिनरल वॉटरच द्या, बिस्लरीच द्या, साधं पाणी नको.
एक्झॅक्टली. तर या या सगळ्या गोष्टी आपण असतो की त्या तेव्हाच्या तेव्हा आपण त्या करायच्या. ज्या माझं असं म्हणणं आहे की जेव्हा जी गरज आहे ना ती करूया.
पण जर नाही मिळालं काही तर ऑप्शन काय, काय करायचं हे पण आहे ना. आता याचा अर्थ असा नाही होत की मी कायम बाहेरचीच कामं आता घेतच फिरायची आणि चालू ठेवायचं, पण असं काहीतरी काम त्याच वेळेला आहे ना, तिच्याच पायगुणाने आलेलं आहे ना, मग ते कसं सोडायचं आणि का सोडायचं?
ॲक्चुअली. आणि का म्हणून सोड, आणि तिची साथ आहे मला.
बरं, उद्या ते जे काम करणार आहोत ते काम करूनच आपण तिच्यासाठीच सिक्युरिटी बनवायचे ना, पैसे तिच्यासाठीच कमवायचे.
राईट.
मग ती आली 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 म्हणजे हे तो ये तो ऐसी बात हुई की अरे लक्ष्मी दरवाजे पे और तुम अभी मुंह धोने की बात कर रहे हो, हे कुठून आलं?
बात कर ॲक्चुअली.
आणि नंतर म्हणायचं अरे लक्ष्मी आली आमच्या घरी, लक्ष्मी आली, कुठे आहे, <laughs> काय करते?
पण छान, दॅट्स ही खरी गोष्ट आहे.
हा, म्हणजे मला असं झालं की घेऊया डिसिजन, घेऊया, काय होईल, थोडेसे आजारी आपल्याला कळायला लागतं. पूर्ण आजारी पडेपर्यंत आपण नाही आई म्हणून वाट बघत, मी पण नाही वाट बघत. इमिजिएट मला कळलं इथे धोका आहे, चल मागे, नाही जायचं आपल्याला, नाही जायचं आपल्याला.
जर ती तेव्हा त्या त्या मोमेंटला जर आजारी पडली असती तर नेक्स्ट डेफिनेटली नाही ती घेऊन आली असते आणि नेक्स्ट टाइम तू ती रिस्क घेणारच नाही की मी शूटला घेऊन जाताना जाणारच नाही तुला.
ए आय पडले असते तर इमिजिएट मी तिला घेऊन आले असते. घेणारच नाही. एक्झॅक्टली एक्झॅक्टली नाही, नाहीच घेणार. मग वर्षभरानंतर घेईन मी ती रिस्क.
पण मॅडमने आता दोन महिन्यातच सांगून टाकलं की I am okay mamma, आई मी कुठेही तुझ्याबरोबर यायला तयार आहे.
छान झालेलं आहे, I am okay. तीन महिन्याची आहे ती, चौथा महिना चालू आहे तिचा. So she is नाव एकदम छान टणटणीत.
So sweet.